नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही आरोग्य खात्यातील पदभरती संदर्भातचा जी आर पाहिलेला असेल. त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट पुढारी वृत्तपत्रामध्ये पाहावयास भेटलेली आहे. पहा, राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीस या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे, असे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पहा, राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभाग अधिक समक्ष करण्याकरिता विविध प्राथमिक आरोग्य केंद्रे तसेच ग्रामीण रुग्णालये स्थापन करण्यास शासनामार्फत मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार सत्तर पदनिर्मितीसाठी या ठिकाणी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार पहा, सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ही माहिती जी आहे ते त्यांच्यामार्फत देण्यात आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जे काही तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा जो काही शासन निर्णय आहे त्या जी आरनुसार या ठिकाणी या माध्यमातून नव्याने स्थापन करण्यात आलेल्या तसेच श्रेणीवर्धित आरोग्य केंद्रांकरिता पदनिर्मिती करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. आणि त्यानुसार शासन निर्णयाच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जो काही शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या अधीन राहून सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आठशे सदोतीस ओके आठशे सदोतीस पदे नियमित भरले जाणार आहेत आणि बाराशे तेहतीस पदे हे बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजेच काय तर बाह्य यंत्रणा अर्थात कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती हे पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर पहा, राज्यातील उपकेंद्र तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालये तसेच उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय व ट्रामा केअर सेंटर इत्यादी आरोग्य संस्थांसाठी आवश्यक असणाऱ्या पदांच्या आकृतीबंध निश्चित करण्यात आलेला आहे. तसेच यामधील ज्या आरोग्य केंद्राचे पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेले आहे अशा शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता आठशे सदतीस नियमित पदे व एक हजार दोनशे तेहतीस कुशल अकुशल पदे बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. तर पहा, जसं की त्या जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आठशे सदतीस पदे हे नियमित भरले जाणार आहेत आणि बाराशे तेहतीस पदे म्हणजे एक हजार दोनशे तेहतीस पदे हे बाह्य यंत्रणेद्वारे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. यामध्ये राज्यातील सदोतीस उप सद सत्तेचाळीस उपकेंद्र आणि सोळा प्राथमिक आरोग्य केंद्र, पाच ग्रामीण रुग्णालय, दोन ट्रामा केअर सेंटर आहेत, तसेच चार स्त्री रुग्णालय आहेत, दहा उपजिल्हा रुग्णालय आणि दोन जिल्हा रुग्णालय असे विविध शहाऐंशी आरोग्य संस्थांचा या ठिकाणी यामध्ये समावेश असणार आहे. राज्यातील आरोग्य व्यवस्था बळकट करून राज्याला आरोग्य संपन्न बनवण्याच्या दृष्टीने ही पदभरती करण्यात येणार आहे. तसेच टप्प्याटप्प्याने सर्व रिक्त जागा भरण्यासाठी नियोजनबद्ध या ठिकाणी प्रयत्न करण्यात येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग यापूर्वी झालेल्या गट अ वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पदाच्या प्रतीक्षा यादीतील चारशे आठ व बी ए एम एस गट ब वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रतीक्षा यादीतील पंचवीस डॉक्टरांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबतही मंत्री आबिटकर यांनी सूचित केलेले आहे. तर पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण ही अपडेट या ठिकाणी आलेली आहे. जसं की जी आरमध्ये पाहिल्याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची ही माहिती जी आहे ती या ठिकाणी पुढारी वृत्त सेवा यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राज्यातील आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीच्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातची लवकरच रिक्रुटमेंट संदर्भातची जाहिरात जी आहे ती ऑफिशियली लवकरच प्रसिद्ध होणार आहे. तुम्ही जो काही अभ्यास करत असाल, ज्या पदासाठी तुम्ही अर्ज दाखल करावायचा आहे त्या पदाचा अभ्यास तुम्हाला सुरळीत ठेवायचा आहे, चालू ठेवायचा आहे. त्यामुळे विद्यार्थी लवकरच आगामी या दोन महिन्यामध्ये तुम्हाला जी काय आहे पदभरतीची नवीन जाहिरात जी आहे आरोग्य खात्यातील लवकरच तुम्हाला प्रसिद्ध झालेली दिसेल. ठीक आहे, तर पहा, हे महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केलेले आहे. माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांनो, तुमचे काही प्रश्न असतील आरोग्य खात्यातील पदभरती संदर्भात असो, जिल्हा परिषद पदभरती रिलेटेड, तलाठी पदभरती रिलेटेड किंवा इतर पदभरती रिलेटेड माहिती हवी असेल नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि न जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे, कारण विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही पदभरती रिलेटेड अपडेट येत असतात त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचे एक्झाम रिलेटेड ओके जोपर्यंत जाहिरात येत नाही तोपर्यंतची माहिती, तसेच जाहिरातीनंतरची माहिती आणि एक्झाम झाल्यानंतरची तुमच्या जॉईनिंग संदर्भातची देखील माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.